पती आणि सासरच्या जाचाला कंटाळून महिलेनं स्वतःचं आयुष्य संपवलं. घरगुती हिंसाचारामुळे महिलेने आत्महत्या केली. अशा मथळ्याच्या कितीतरी बातम्या दररोज आपल्या डोळ्यांखालून जात असतात. हेडलाईन बघूनच आपण ती बातमी पूर्ण वाचायचं टाळतो, कारण काय झालेलं असणार हे आपल्याला माहीतच असतं. इतकं हे सगळं आता आपल्या सवयीचं झालंय. पण नुकतीच कर्नाटक राज्यातल्या बँगलोरमधून समोर आलेली ही बातमी नवीन आहे. पत्नीच्या जाचाला कंटाळून पतीची आत्महत्या. रोजच्या त्याच त्याच बातम्यांमध्ये या बातमीने संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलंय. जो तो हे प्रकरण काय आहे म्हणून डोळे विस्फारून ही बातमी पाहू लागलाय, कारण हा विषयच आपल्यासाठी नवीन आहे. एरवी काही बायका स्वतः पैसे कमवण्याऐवजी नवऱ्याकडे पैसे मागतात आणि नवऱ्याची डोकेदुखी वाढवतात. यात काही अंशी तथ्य असलं तरी सध्या समोर आलेली बँगलोरची घटना काही इतकी साधी नाहीये. या घटनेमध्ये पत्नी nikita singhaniyaने केलेल्या गंभीर आरोपांमुळे आणि सततच्या पैशाच्या मागणीमुळे बँगलोरच्या अतुल सुभाषनं म्हणजेच निकिता सिंघानियाच्या पतीनं थेट आत्महत्येचंच पाऊल उचललंय. पण आत्महत्येपूर्वी आपल्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अतुलने चक्क चोवीस पानी सुसाईड नोटही लिहून ठेवली. इतकंच नाही तर एक व्हिडिओही त्याने रेकॉर्ड केला. नोकरी शोधण्यासाठीचं व्यासपीठ असलेल्या लिंक्डइन या ॲपवर अतुलने ही चोवीस पानी सुसाईड नोट पोस्ट करून नंतर आत्महत्या केली. या अतुल सुभाषच्या आत्महत्येमुळे सध्या nikita singhaniya आणि तिच्या कुटुंबियांना चांगलंच ट्रोल केलं जात आहे. जस्टिस फॉर अतुल सुभाष हा हॅशटॅगही या घटनेमुळे ट्रेंडिंगला आलाय. फक्त सोशल मीडियावर न्याय मागून अतुलला न्याय मिळेल का? अतुल सुभाषच्या निमित्ताने आता समाजात बायकोच्या छळाला बळी पडलेल्या नवऱ्यांसाठी काय कायदे आहेत यावर एकीकडे चर्चा होऊ लागली आहे, तर दुसरीकडे महिलांच्या बाजूने असलेल्या कायद्यांचाही गैरवापर होतोय म्हणून हे प्रसंग घडतात असाही सूर उमटू लागलाय. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय, यात नेमकी चूक कोणाची, ज्या कायद्यांकडे बोट दाखवलं जातंय त्यात खरंच त्रुटी आहेत का, हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. घटना थोडक्यात सांगते. घटना आहे कर्नाटकातल्या बँगलोरमधली, पण ती फिरते उत्तर प्रदेशमधल्या जौनपूर भोवती. मूळचा बिहारचा रहिवासी असलेला अतुल सुभाष बँगलोरमध्ये महिंद्रा अँड महिंद्रा या कंपनीत ए I engineer म्हणून कामाला होता. अतुलला पगारही भरपूर होता. दोन हजार एकोणीस मध्ये मॅट्रिमोनी साईटच्या माध्यमातून त्याने एका मुलीशी लग्न केलं. तिचं नाव होतं nikita singhaniya. Nikita ही जौनपूरची प्रसिद्ध अशा ॲक्सेंचर या कंपनीत ती काम करत होती. तिलाही जवळपास ऐंशी हजारांइतका पगार होता. दोघांनी लग्न केलं, पण लग्न झाल्यानंतर निकिता सासरी दोन दिवसही राहिली नाही. लगेच अतुल सोबत बँगलोरला निघून आली. लग्नानंतर दुसऱ्याच वर्षी अतुल आणि निकिता यांना व्योम नावाचा एक मुलगा झाला. पण मूल झाल्यानंतर दोघांमध्ये सतत भांडणं व्हायला लागली. या भांडणामधूनच निकिता मुलाला घेऊन तिच्या माहेरी म्हणजेच जौनपूरला निघून गेली. भांडण मिटवण्यासाठी तडजोडीसाठी तिने अतुलकडे जवळपास तीन कोटींची पोटगी देण्याची मागणी केली.
डिव्होर्सची केस कोर्टात असल्यानं कोर्टाच्या आदेशानुसार दर महिन्याला चाळीस हजार रुपये सुद्धा अतुल मुलाच्या देखभालीसाठी निकिताला देत होता. आपल्यासोबत घडलेला सर्व प्रसंग दीड तासाच्या एका व्हिडिओतून अतुलने सांगितला. तो व्हिडिओही सध्या खूप व्हायरल होतोय. त्यात अतुल म्हणतोय, निकिताने माझ्यावर दहा लाख रुपये हुंडा मागितल्याचा आरोप केला होता. सासरच्यांनी एवढी रक्कम मागितली हे ऐकून माझ्या वडिलांना हार्ट अटॅक येऊन त्यांचा मृत्यू झाला असाही आरोप तिने केलाय. माझ्यावर आरोप करण्यात तिची आई, भाऊ आणि माहेरची मंडळीही सहभागी होती. त्यांनी माझ्यावर एकूण नऊ केसेसही फाईल केल्या होत्या. या केसेसमुळे मला आणि माझ्या घरच्यांना तब्बल एकशे वीस वेळा कोर्टात खेटे मारावे लागले. अतुलने आपल्या शेवटच्या व्हिडिओत या सर्वाचा खुलासा करताना पत्नीने दाखल केलेल्या सर्व खटल्यांमध्ये आपण निर्दोष असल्याची बाजू मांडली आहे. तसंच या खोट्या केसेसमध्ये माझे आई वडील आणि भावाला त्रास देणं थांबावं अशी विनंती सुद्धा त्याने न्यायालयाला केली आहे. आत्महत्येपूर्वी रेकॉर्ड केलेल्या व्हिडिओमध्ये अतुलने निकिताशिवाय अजून एका महिलेचं नाव घेतलंय. ते नाव म्हणजे निकिताची वकील rita kaushik. Rita kaushik जोधपूरच्या कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश आहेत. हे प्रकरण मिटवण्यासाठी त्यांनी सुद्धा अतुलला पाच लाख रुपयाची लाच मागितल्याचा आरोप त्याने केलाय. एवढंच नाही, अतुल पुढे म्हणतो, मी जेव्हा रीटा यांना सांगितलं की माझी बायको निकिता मला तीन कोटी रुपये मागते, मी पैसे देऊ शकत नाही, तेव्हा पैसे देऊ शकत नसशील तर तू खरंच आत्महत्या का करत नाहीस असं म्हणत न्यायाधीश रीटा मला हसल्या होत्या. निकिताच्या वडिलांचा मृत्यू नैसर्गिक होता, त्यांना आधीच हृदयविकार होता आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला हे निकिताने कोर्टात मान्य केलं होतं आणि त्यानंतरही माझ्यावर आरोप केले गेले. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या या सर्व परिस्थितीत अतुल सारख्या यशस्वी तरुणाने उचललेलं पाऊल धक्कादायक आहे. पण अतुलने जेव्हा त्याचं चोवीस पानी सुसाईड नोट आणि दीड तासाचा व्हिडिओ त्याच्या भावाच्या व्हॉट्सअप नंबरवर आणि मेलवर पाठवला होता तेव्हा त्याचा भाऊ विकासला हे सगळं प्रँक किंवा फोन हॅक झालाय की काय असं वाटलं होतं. पण नंतर त्याला एका नंबरवरून फोन आला. समोरचा व्यक्ती सेव्ह इंडियन फॅमिली फाउंडेशन या पुरुषांच्या हक्कासाठी काम करणाऱ्या संस्थेचा होता. तेव्हा विकासचा या सगळ्या गोष्टींवर विश्वास बसला. फोन येताच विकास अतुलच्या फ्लॅटवर जाऊन पोहोचला. तोपर्यंत उशीर झाला होता. निकिताच्या घरच्यांना ही बातमी कळताच अख्खं सिंघानिया कुटुंब रातोरात फरार झाल्याची नवी अपडेट आता या प्रकरणी समोर आली आहे. चौकशीसाठी पोलीस निकिताच्या जौनपूरच्या घरी पोहोचले तेव्हा त्यांच्या घराला कुलूप लावलेलं होतं. या प्रकरणात पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे आठ नुसार आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा सिंघानिया कुटुंबावर दाखल केलाय. या प्रकरणात पोलीस तपास करतील, खरं खोटं काय ते सगळं समोर येईल, कारवाई होईल आणि आरोपींना शिक्षाही होईल अशी सध्या तरी आशा करूयात. पण आता अतुल सुभाषच्या आत्महत्येच्या निमित्ताने जो नवा मुद्दा चर्चेत आलाय त्यावरही बोलणं गरजेचं आहे. या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयानेही दखल घेत एक प्रतिक्रिया दिली आहे. ती प्रतिक्रिया आहे, महिलांच्या बाजूने असलेल्या कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ चा गैरवापर करू नका. म्हणजे अतुलच्या प्रकरणात कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ चा गैरवापर झाल्याचं आणि ज्याचा दुरुपयोग करून निकिताने अतुल सुभाषला वेठीस धरलं इतकं की त्याला आत्महत्या करावी लागली आहे असं खुद्द सर्वोच्च न्यायालयाला वाटत असेल तर हे कलम नेमकं काय ते सांगते, हे जाणून घेणे तितकंच महत्त्वाचं आहे.
तर भारतीय दंड संहिताच्या कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ मध्ये एखाद्या महिलेवर तिचा पती किंवा सासरच्या लोकांनी केलेल्या अत्याचारासाठी शिक्षेची तरतूद केलेली आहे. बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि भाजपचे राज्यसभा खासदार मनन कुमार मिश्रा असं म्हणतात की सर्वांना माहितीये की सध्या चारशे अठ्ठ्याण्णव अ चा गैरवापर होतोय. या कायद्याद्वारे पती आणि त्याच्या कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल केला जातो आणि महिला याचा चुकीच्या पद्धतीने गैरवापर करत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या घटनेचे पडसाद आता देशभर उमटत चालले आहेत आणि पुरुषांच्या हक्कासाठी काम करणाऱ्या संस्था आता ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. या संस्था आता पुरुष आयोग स्थापन करण्याचीही मागणी करतात. जसं महिलांसाठी राष्ट्रीय आयोग आहे तसंच ते आता पुरुषांसाठी सुद्धा असावं अशी त्यांची मागणी आहे. राष्ट्रीय अपराध रेकॉर्ड ब्युरो म्हणजेच एन सी आर बीच्या दोन हजार एकवीसच्या आकडेवारीनुसार देशभरात एकूण एक्क्याऐंशी हजार त्रेसष्ट विवाहित पुरुषांनी आत्महत्या केली होती. त्यापैकी जवळपास तेहतीस टक्के पुरुषांच्या आत्महत्या करण्याचं कारण हे कौटुंबिक समस्या, तर साडेचार टक्के पुरुषांच्या आत्महत्येचं कारण हे वैवाहिक तणाव असल्याचं यातून समोर आलंय. तसंच नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेच्या रिपोर्टनुसार अठरा ते एकोणपन्नास वयोगटातल्या स्त्रियांनी हिंसकपणे न वागणाऱ्या नवऱ्यावर हात उचलल्याचं सांगण्यात आलंय. अकरा टक्के महिलांनी मान्य केलंय की लग्नाच्या एक वर्षानंतर त्या त्यांच्या नवऱ्यासोबत हिंसक पद्धतीने वागत होत्या. आता या सगळ्या आकड्यांचा आणि अहवालाचा विचार करता ही बाब गंभीर होत चालल्याचं आणि महिलांसाठी असलेल्या कायद्यांचा गैरवापर होत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे सरकार या गोष्टीचा विचार करेल का, अशा अत्याचारित पुरुष आणि महिलांसाठी काय तरतुदी केल्या जातील हे पाहावं लागेल. याआधी देखील अशा परिस्थितीचा विचार करून भाजपच्याच काही खासदारांनी दोन हजार अठरा मध्ये पुरुष आयोग स्थापन करण्याची मागणी केली होती. नरेंद्र मोदींना याविषयी लेखी पत्र सुद्धा लिहिण्यात आलं होतं, पण त्याचं पुढे काहीच झालं नाही. समाजात पुरुषांचं हसं होईल असं कारण त्यावेळी दिलं गेलं. पण आता मात्र सरकार पुरुषांसाठी काही स्टँड घेतंय का हे पाहावं लागेल. कारण अतुलने आत्महत्या करण्यापूर्वी त्याच्या फ्लॅटमध्ये मोठ्या अक्षरात लिहून ठेवलं होतं, जस्टिस is due. अतुलला न्याय मिळेल का? सरकारने अशा पुरुषांसाठी काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.